नमस्कार. आपण काहीतरी दिवसभरात वाईट घडलं की लगेच कोणीतरी काय बोलतं, अरे सकाळ सकाळी कोणाचा चेहरा पाहिला होतास. अं, संस्कृतमध्ये एक अ, श्लोक आहे की कराग्रे वसती लक्ष्मी करमूल सरस्वती करमध्ये तू गोविंद प्रभाते करदर्शनम. माझं वैयक्तिक असं मत आहे की सकाळ सकाळी कोणाचं तोंड बघण्यापेक्षा आणि काहीतरी वाईट झालंय म्हणून त्या गोष्टीला दोष देण्यापेक्षा स्वतःच्या हा-, तळहाताचं दर्शन घ्या. कराग्रे वसती लक्ष्मी करमध्य सरस्वती, म्हणजे करा पूर्ण तुमच्या हातामध्ये म्हणजे करामध्ये ही लक्ष्मी वसते आणि करमध्य सरस्वती म्हणजे त्याच्या मध्यभागावरती सरस्वती असते. करमूल तू गोविंद म्हणजे त्या तळहाताचं जे मूळ आहे तो गोविंद म्हणजे साक्षात श्री विष्णू पालन करत आहे. स्वतःच्या तळहाताचं दर्शन घ्या आणि तुमचा दिवस चांगला घालवा. नमस्कार.